नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्तच्या विश्वस्तांनी सभासदांची विश्वासार्हता जपली, गणपतराव पाटील यांचं प्रतिपादन. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचा श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा. ऊस उत्पादक शेतकरी सभासदांना केंद्रबिंदू मानून दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं असं काम करीत आहोत. शेतकरी, सभासद, कामगार आणि सेवक वर्ग यांच्यामुळेच दत्तच्या सहकार मंदिराचं वैभव वाढलं असून कारखान्याचे विश्वस्त म्हणून आम्ही विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळे सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवून आणि पाठबळ देऊन आमच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला साथ द्यावी असं आवाहन गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं जयसिंगपूर येथील मर्चंट असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या संवाद दौऱ्याप्रसंगी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील बोलत होते. ज्येष्ठ नेते अप्पासो खामकर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना गणपतराव पाटील पुढे म्हणाले,
जयसिंगपूरमध्ये अ वर्ग ब वर्ग सभासदांना भेटण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही आलो आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गोपाल खामकर, त्याचप्रमाणे त्यांच्या शेजारी असणारे डॉक्टर मोटके साहेब, आमच्या फॅक्टरीचे माजी सहकारी कदम साहेब, त्याचप्रमाणे निकम साहेब, त्या बाजूला असणारे मिलिंद शिंदे, संभाजी मोरे, त्याचप्रमाणे सिकरे डॉक्टर आणि नंदू बलतवार, स्टेजवर उपस्थित असणारे आदरणीय कोथळीकर पाटील, बहिणी शेख मॅडम, सर्वच स्टेजवर उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित सर्व सभासद बंधूंनो, खरं म्हणजे दत्त सहकारी साखर कारखान्याची इलेक्शन ही फार शॉर्ट पिरियडमध्ये आहे. 16 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, 17, 18, 19ला छाननी मागे घ्यायची मुदत आहे, 20 तारखेला चिन्ह मिळणार आहे आणि 24 तारखेला निवडणूक आहे. या शॉर्ट पिरियडमध्ये आम्हाला सगळीकडे जाता येणार नाही, कारण 118 गावं कार्यक्षेत्र आमच्या कारखान्याचे असल्यामुळं आम्ही तिथंपर्यंत जाणं मुश्किल आहे. म्हणून आधीच आम्ही भेटायला सुरुवात केली आहे. प्रथम मी खरं म्हणजे आदरणीय दत्ताजीराव कदम साहेब असतील, माझे वडील आदरणीय सारे पाटील साहेब असतील, दिनकररावजी यादव असतील, दत्तवाडकर सरकार असतील, ह्या चौघांनी मिळून ही कारखानदारी उभी केली आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवण्याचे त्यांनी धडे घालून दिले आणि त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी सगळे मिळून आम्ही काम करतोय. खरं मगाशी शेख मॅडमने एक प्रश्न उपस्थित केला की ऊस लवकरात लवकर नेण्याच्या दिशेने प्रयत्न करावा, जाळण्याचा प्रयत्न होऊ नये. आम्हालाही मान्य आहे, आम्ही जाळण्याचा कधी प्रयत्न करत नाही, पण काही अशा अडचणी ठिकाणी असतात की काही ऊसामध्ये वेगवेगळे तण वाढलेले असतात, काही लांबडे असतात, अमुक असतात, तिथं जायला फडकरी भितात, म्हणून काही वेळा ते पेटवून न्यावं लागतं. जाणून बुजून कुठल्याही पद्धतीनं कारखाना पेटवून नेण्याच्या दिशेनं प्रयत्न करत नाही. अत्यंत कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही अशा दृष्टीनं काम करण्याची दृष्टी आम्ही फॅक्टरीमध्ये ठेवलेली आहे आणि त्याच पद्धतीनं करत असतो. एखादं चुकून कुठं झालं असेल तर मॅडम आम्हाला निदर्शनाला आणून द्या, कुठल्या एखाद्या फडकरीनं केलं असेल तर आम्हाला निदर्शनाला आणून द्या, आम्ही नक्कीच जरूर याचा विचार करतो. आता ब वर्ग सभासदांच्या बद्दल जे मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसाला मिळण्यासाठी अडचणी येतात असं मगाशी बोललं गेलं. तर ज्या वेळेला शुगर फॅक्टरी निर्माण करायला गेले त्यावेळेला भाग भांडवल निर्माण करण्यासाठी अवर्ग उत्पादक सभासदांच्याकडनं भाग भांडवल मिळेना म्हणून काही मोठ्या मोठ्या व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, अशा लोकांना देखील ब वर्ग सभासद करून त्यांच्याकडनं भाग भांडवल घेऊन ते कारखानदारी उभं करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला. पण काही काळानंतर काही लोकांनी तक्रार केली की ब वर्गांना मतदानाचा अधिकार नाही, अमुक नाही, कोर्टात गेलं, हायकोर्टात गेलं. मग त्यावेळेला निकाल असा झाला की आता ब वर्ग जे आहेत त्यांना मतदानाचा अधिकार राहील, पण ज्यानंतर ते मयत होतील त्या मयत झाल्यानंतर त्या वारसांना सभासद करून घेऊ नये असा नियम झाल्यामुळं आम्ही आता सभासद करून घेत नाही. कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याचा प्रयत्न नाही. मी अजून एक खुलासा करतो की एक्सपान्शन का केलं असं काही लोक प्रश्न करतात आणि त्यातनं अडचण अमुक तमुक. एक 2-4 मिनिटात मी तुम्हाला सांगून टाकतोय की 15 साली मी ज्या वेळेला चेअरमन झालो त्यावेळेला आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना आव्हान केलं, सभासद बंधूंना, की तुम्ही 100 टन उत्पादन काढण्याच्या दिशेनं तुम्ही लोकांनी आमच्या कारखान्याकडे नावं नोंदवा. अशा पद्धतीनं <clears throat> एक 400 ते 425 लोकांनी नावं कारखान्याकडे नोंदवली आणि त्यानंतर आम्ही त्यांना सर्वांगानं मार्गदर्शन द्यायला चालू केलं की मशागत कशी करावी, बियाणं कुठलं वापरावे, रोगपट्टिका कशी करायची, खतं कशी दिली पाहिजे, या सर्वांगाचा अभ्यास करून आम्ही त्यांना सांगितलं, मार्गदर्शन केलं. आणि आमच्या नंतर ऊस तुटून आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याही एकाही कुठल्या शेतकऱ्याचं 100 टनापर्यंत उत्पन्न गेलं नाही. मग हे का गेलं नाही हे शोधण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या अत्यंत तज्ज्ञ शेती अधिकारी असतील किंवा शेती मदतनीस असतील किंवा विद्यापीठमधले प्राध्यापक असतील, अशा सगळ्या लोकांना एकत्र बोलवून आम्ही एवढं एवढं सगळं केलं. त्या काळामध्ये एक असं एक विधिलिखित असं होतं की एवढं एवढं
कारखान्यानं सभासदांचा पुरात बुडालेला ऊस आणि जळीत ऊस गाळपास आणून त्या ऊसाला FRP प्रमाणे दर देऊन शेतकऱ्यांना नुकसानीपासून वाचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी हिताच्या विविध योजना राबवून ऊसाचं एकरी उत्पन्न वाढावं, सेंद्रिय शेती करण्यात यावी, शुगर बीटचं उत्पादन घेण्यात यावं, याकरिता कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन वाटचाल करीत आहोत. याकरिता 65 शेती मदतनीस मार्गदर्शन करीत आहेत. 200 टन ऊसाचं उत्पादन व्हावं याकरिता कारखाना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहे. त्याचबरोबर कारखान्याच्या वतीनं सुरू केलेल्या कॉलेजच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधा, आरोग्य केंद्रातून अत्याधुनिक आरोग्य सेवा, क्रीडांगणाच्या माध्यमातून 200हून अधिक विद्यार्थ्यांना विविध शासकीय सेवेत काम करण्याची संधी मिळाली आहे. विश्वस्त म्हणून कारखान्याचे काम करत असताना केवळ सभासद, कामगार यांचं हित डोळ्यासमोर ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे. यामुळे सभासदांचाही आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप व्हावा यासाठी कारखान्याचे विस्तारीकरण करण्यात आले. कारखान्याचे भागभांडवल वाढवण्याच्या दृष्टीनं शेअर्सची रक्कम वाढवण्यात आली आहे. यापोटी वर्षाला एकरी 100 किलो साखर अल्पदरात देण्यात येते. यामुळे शेतकऱ्याला प्रतिवर्षी 20 ते 22% डिव्हिडंड दिल्यासारखं आहे.
असं शेवटी गणपतराव पाटील यांनी सांगितलं. यावेळी जयसिंगपूरचे माजी नगरसेवक व उद्योगपती अशोकराव कोहळीकर बोलताना म्हणाले की कारखान्याचे संस्थापक संचालक माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे चालवत गणपतराव पाटील यांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सहकारातील आदर्श साखर कारखाना म्हणून नावलौकिकास आणला आहे. शेतकऱ्यांची क्षारपड झालेली जमीन सुपीक करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक नंदनवन फुलवण्याचं काम त्यांनी केलं आहे. कारखान्याच्या माध्यमातून विकासात्मक दृष्टी ठेवत सभासद कामगार यांचं हित साधून त्यांच्या जीवनात सुखाचे दिवस आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यामुळे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे यांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी श्री गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा दिला असून कार्यकर्त्यांनी त्यांच्या पॅनलचा प्रचार करण्याचे आदेशही दिल्याचं सांगून सहकारातील आदर्शवत साखर कारखाना श्री गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्तमरित्या चालू आहे, त्यामुळे पुन्हा सभासदांनी विश्वस्त म्हणून त्यांना काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, दत्तचे संचालक रणजित कदम, सभासद प्रकाश वेलवलकर, अशोक निर्मळ, जुबेदा तांबोळी, महावीर चकोते, महावीर देसाई, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, बजरंग खामकर यांनी मनोगत व्यक्त केली. कारखान्याच्या संचालिका संगीता पाटील कोथळीकर यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन सुरेश पाटील यांनी केलं. जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे माजी चेअरमन महादेव राजमाने यांनी आभार मानले. यावेळी नंदू बलदवा, डॉक्टर BN Shikhare, doctor Annasaheb Motke Patil, माजी नगराध्यक्ष अमरसिंह निकम, हसन देसाई, दत्तचे संचालक इंद्रजित पाटील, सविता पाटील कोथळीकर, चंद्रकांत जाधव गुनकीकर, दिलीप पाटील कोथळीकर, संजय पाटील कोथळीकर, मुसा डांगे, ज्योतिराम जाधव, श्रेणिक कुडचे, महादेव पांधरे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.